नाशिक महानगरपालिकेच्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे तीन महिन्यांचे थकीत वेतन तातडीनं मिळावे आणि सेवेत मुदतवाढ मिळावी या मागणीसाठी अंगणवाडी सेविकांच्या शिष्टमंडळाने महापालिका आयुक्त प्रवीण गेडाम यांची भेट घेऊन निवेदन सादर केलं. नगरसेवक शैलेश ढगे, जयश्री देवगिरे, संगीता महाले, लता पवार, रश्मी गांगुर्डे, मदंत येलभामे यांचा शिष्टमंडळामध्ये समावेश होता. येत्या शुक्रवारपर्यंत थकीत वेतन अदा करण्याचं आणि सेवेत पुढील तीन वर्ष सामावून घेण्याचं आश्वासन आयुक्तांनी दिलं. आपल्या प्रश्नांची तड लावण्याकरिता अंगणवाडी सेविका मोठ्या संख्येनं महापालिकेच्या मुख्यालयात जमल्या होत्या. नगरसेवक शैलेश ढगे यांनी त्यांच्याशी संवाद साधला.
शिक्षिका आणि त्यांच्या मदतनीस अशा एकूण दोघांचा सहभाग जर धरला तर तो साडेआठशेच्या आसपास आहे. आणि या सर्व महिला आपला संसार घरदार सांभाळून मुलांचं अभ्यासाच्या दृष्टीने त्यांची काळजी घेत असतात आणि त्या बदल्यात महानगरपालिका या स्वायत्त संस्थेतून त्यांना दर महिन्याला एक डेली वेजेसच्या रूपाने पेमेंट दिला जातो. पण काही टेक्निकली कारणास्तव गेले दोन तीन महिन्यापासून त्यांचे पेमेंट थकीत झाले होते. ते पेमेंट निघावेत आणि त्या टेक्निकली अडचणी दूर व्हाव्यात म्हणून सन्माननीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांच्याशी आम्ही चर्चा केली काल आणि डॉक्टर गेडामांनी त्यांच्या नावाप्रमाणेच लगेच एक पाच दहा मिनिटात या गोष्टीवर डिसिजन घेतला आणि तशा पद्धतीने या सर्व लोकांना न्याय द्यायचा प्रयत्न केला. या लोकांना जे सहा सहा महिन्याची मुदतवाढ मिळायची ती एकदम त्यांनी जी शासकीय अडचण होती ती दूर करून आम्ही सर्व त्या आमच्या आमचे नाशिकचे स्थायी समितीचे चेअरमन माननीय शिवाजी चुंबळे आणि आम्ही आम्ही सर्वांनी तो ठराव मंजूर करून यांना ह्या लोकांना आता सहा महिन्याच्या ऐवजी तीन वर्ष कंटिन्यू मुदतवाढ दिली गेली आहे. आणि यांचे पेमेंट आता यांचा जो प्रश्न आहे जो मागे जी बीवर म्हणजे महासभेवर मंजूर झाला होता दहा टक्के वाढ दरवर्षी देण्यात यावी, तर सदर बाबतीत मात्र मनपाला महाराष्ट्र शासनाचे जे नॉर्म्स आहेत त्या नॉर्म्स तपासून मग त्या बजेटमध्ये वाढ करावी की कसे या विषयावर कुठेतरी त्याचा थोडासा विषय थांबलेला आहे.
महापालिका आयुक्तांशी झालेल्या चर्चेची माहिती जयश्री देवगिरे यांनी उपस्थितांना दिली.
गेल्या तीन महिन्यापासून आमचे जे पगार नव्हते त्याच्यासाठी मी एक निवेदन आयुक्त साहेबांकडे काल गेली होती देण्यासाठी. तेव्हा मला आयुक्त साहेबांचा वेळ भेटला आणि त्यानंतर आयुक्त साहेबांनी सांगितलं की आतापर्यंत माझ्याकडे ही फाईल आलीच नव्हती तीन महिन्यापूर्वीपासून की पगार नाही किंवा अंगणवाडीला मुदत वाढ देतो हे मला माहीत नव्हतं. परंतु आयुक्त साहेब इतके चांगले आहेत की त्यांनी आम्हाला सलग एक वर्षाची नाही, दोन वर्षाची नाही तर तीन वर्षाची ऑर्डर दिलेली आहे. त्या यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने आज या साडेआठशे लोकांच्या चेहऱ्यावर एक वेगळं हसू निर्माण झालेलं आहे. जरी तीन महिने पगार नव्हता पण आज तीन महिन्याचा पगारही भेटणार आहे आणि तीन वर्षाची ऑर्डर भेटलेली आहे. आम्ही आयुक्तांनी जो आमच्यावर विश्वास ठेवलेला आहे.
आयुक्तांनी जो आमच्यावर विश्वास ठेवलेला आहे त्या विश्वासाला आम्ही खरे उतरणार. नऊ ते बारा नाही, त्यांच्या विश्वासाला खरे उतरणार. परत एकदा मी शतशः सगळ्यांचे आभार व्यक्त करत आहे.
प्रश्नाची सोडवणूक झाल्यानं या गोरगरीब अंगणवाडी सेविकांच्या चेहऱ्यावर समाधानाची भावना पाहायला मिळाली. सर्वांच्या सोबत सी न्यूजसाठी सचिन गायकवाड, नाशिक.